जमिनीच्या वादातून तरुणावर तलवारीने प्राणघातक हल्ला. सोनलनगर येथील निलेश पांडे याला काही तरुणांनी तो घराच्या बाहेर निघाले असता पांडे कुठं आहे, कुठं राहतो असे विचारपूस करून त्याच्या गाडीची चावी काढून त्यास मारहाण करण्यास सुरुवात केली. हा असे या निलेश पांडे हा या हल्ल्यामध्ये पूर्णतः गंभीर जखमी झाला होता. त्याला या जखमी अवस्थेत एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये हे दाखल करण्यात आले आहे. त्याची तब्येत हे गंभीर असल्याने डॉक्टरांनीही त्यास गंभीर सांगितले आहे. तलवारीचा वार हा डोक्यात, हातावर, पायावर करण्यात आला असून तो निलेश पांडे हा गंभीर जखमी झाला असल्याचेही सांगण्यात येत आहे. तर त्याच्या जुन्या जमिनीच्या वादातून हा हल्ला करण्यात आला असल्याचेही त्यांनी वर्तविले आहे. काय नेमकी घटना घडली?
मी कॉलनीतून बाहेर चाललो होतो मित्राकडं, तर ते मला कॉलनीत अडवून चावी घेऊन राहिला आणि डायरेक्ट विचारलं पांडे कुठे?
हं. हं.
तर मी सांगितलं का, म्हणजे सांगायच्या पहिलेच त्यांनी चावी घेऊन राहिला, तर लगे मी त्याचे हात पकडले, तर त्यांनी लगे बाहेर दुसऱ्या मुलांना बोलवलं.
किती जण होते आता?
दहा बारा जण.
तर नाव तुमच्या कोणाला विचारलं तुमचे पांडे, तुमचे काका वगैरे कोण होते?
हा, काका आहे माझे.
किती वाजता आली नेमकी घटना?
आता हे टायमिंग समजा पाचच्या पुढेच झालेलं आहे, साडेपाच पावणे सहा.
का कशानं वार केला त्यांनी?
तलवारीने.
तलवार अजून?
भरपूर आता काही दगडं, काही हे दुसरे साहित्य, हॉकी स्टिक.
जमिनीच्या वादातून पुतण्यावर हल्ला करण्यात आला असल्याचेही संजय पांडे यांनी सांगितले आहे. त्यांनाही यापूर्वी त्यांच्यावर हल्ला करून काही इसमांनी या जमिनीच्या वादातून आज त्यांनी त्यांच्या पुतण्यावर काल सहा वाजता त्यांच्यावर हल्ला करून त्यास गंभीर जखमी करून केले आहे. तो आता त्याची तब्येत गंभीर असल्याने कदीम जालना पोलीस ठाण्यातही त्यांची तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. त्यांनी त्यांना एक सुरक्षेची मागणीही केली आहे असल्याचे संजय पांडे यांनी सांगितले आहे.
महिन्यामध्ये रवी हरिसिंग जाधव, पुन्हा दिनेश झाडीवाले आणि सोहेल फुगा, विजय शेळके ह्या लोकांनी तुमचं काय नाव याचं, सुनील वनारसे, सुरेश धांडे यांच्या सांगण्यावरून मला रात्री साडे अकरा वाजता मागच्या सतरा तारखेला रात्री साडे अकरा वाजता घरातून उचलून नेऊन आणि रेल्वेच्या धक्क्यावर नेऊन टाकले. मला बेदम मारहाण केली, त्यामुळं मी तिथं पडलो. त्यानंतर माझ्या मुलाने कदीम जालना पोलीस स्टेशनला याची माहिती दिली. तिथून पोलिसाची गाडी आली आणि ह्या लोकांच्या रवी जाधव, सोहेल फुगा आणि अजून वीस ते पंचवीस मुलं, तीन गाड्या, दोन चार मोटरसायकल असे यांच्या तावडीतून मला पोलिसांनी सोडवलं. आणि मी जेव्हा पोलीस कंप्लेंट करायला निघालो तर रवी जाधवनी सांगितलं, जर तू पोलीस स्टेशनला जर कंप्लेंट दिली तर मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला आजच संपून टाकीन रात्री. एवढं त्यांनी ग गंभीर मला परेशान केलं. त्यानंतर मी आठ पंधरा दिवस डिस्टर्ब झालो, घरामध्ये झोपलो, बाहेर पाहुण्यांकडे गेलो, जालना सोडायची पाळी आली. त्यानंतर कसं तरी समजून मोठे लोक मधात पडून त्याला समजवलं, पोलीस स्टेशनला ही माहिती दिली. पण रवी जाधव आणि यांच्यावर पोलिसांनी एन सी एन सी दाखल केली. त्यानंतर पुन्हा रवी जाधव यांनी मला दुसऱ्यांच्या कोणाच्याही फोनवरून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. रस्त्यात अडवणं, माझ्या मुलाला रस्त्यात अडवणं, शिवीगाळ करणं, गच्चा देणं, आमच्या महिलांना अश्लील भाषेत बोलणं, असे बरेचसे प्रकार त्यांनी इथून निघून जावं आणि हे घर ताब्यात यावं माझं, असं त्याचा मनसुबा आहे. त्यांनी माझ्याकडून मागच्या महिन्यामध्ये बळजबरीनं माझ्या घराची सरपावती करून घेतली रवी जाधवनी आणि त्याच्यात दोन साक्षीदार त्याचेच घेतले. जर ती सरपावती मी करून देत नव्हतो तर त्यांनी मला म्हटलं तुला आजच मारून टाकेल. ही माहिती मी पोलीस स्टेशनला कळवली. पोलिसांनी त्याच्यावर कोणत्याही प्रकारची ॲक्शन घेतली नाही. आता त्यानंतर मी एस पी साहेबांना पण ही माहिती दिली का माझ्यावर असं घडत आहे सर, मला मदत करा, मला संरक्षण द्या. पण मला कोणत्याही प्रकारचं संरक्षण भेटू नाही राहिलं. मी परेशान झालो. आज सहा वाजेच्या सुमारास माझा पुतण्या येत असताना घराकडं त्याला मारहाण झाली, त्याला रस्त्यात अडवलं. त्यासोबत रवी जाधव, तीच गाडी ज्या गाडीनं मला रेल्वे पटरीवर टाकलं होतं तीच गाडी आज घेऊन रवी जाधव ये पोलीस स्टे आपले आमच्या घराजवळ आला आणि त्या तिथं माझ्या पुतण्याला निलेश पांडे याला तलवारीनं मारहाण केली. सोबत दहा पंधरा मुलं होते. आजूबाजूच्या लोकांनी पाहिलं, सोडवण्याचा प्रयत्न, त्यांच्या तावडीतून जखमी अवस्थेत घराकडं पळत आला आणि मग माझ्या मुलांनी त्याला आमच्या गाडीत घालून Gajanan multi speciality hospital Mantha road इथं दाखल केलं. त्याची तब्येत सध्या गंभीर आहे.